महाराष्ट्राचे आराध्य दैवत क्षत्रिय कुलावंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अकोला बजरंग चौक येथे हिंदू रक्षा मंचच्या वतीने भव्य रॅली काढून साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्व ठिकाणी साजरी होत असताना अकोला येथील बजरंग चौक जय हनुमान प्रेरित हिंदू रक्षा मंचच्या वतीने शिवजयंती निमित्ताने भव्य रॅलीचे आयोजन करत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत माजी महापौर, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, माजी शहर अध्यक्ष, माजी ज्येष्ठ नगरसेवक, माजी उपमहापौर यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी तेथे जय हनुमान ग्रुप प्रेरित हिंदू रक्षा मंचचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच त्या भागातील वार्डातील सर्व नागरिक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. शिवजयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन जय हनुमान ग्रुप प्रेरित हिंदू रक्षा मंचचे संस्थापक अध्यक्ष कमलभैया खरारे यांनी केले. सृष्टी पुसतकर, अकोला शहर प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.